शिवसेना ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला शिवसेना शिंदे गटात प्रवेश. शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का. शिवसेना ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शिंदे गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कामामुळे प्रभावित होऊन प्रवेश केल्याची आमदार विश्वनाथ भोईर यांची माहिती. दरम्यान शहर प्रमुख रवी पाटील, युवा सेना शहर प्रमुख सुजित रोकडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित.
पालिकेच्या निवडणूक आहे.
कसं आहे, माननीय अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे युवा खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या कामावरती विश्वास ठेवून तुम्ही बघत असाल तर शिवसेना पक्षामध्ये जे इन्कमिंग आहे ते चालूच आहे. ॲक्च्युली याच्यापेक्षा अजून बरेच प्रवेश बाकी होते, परंतु अ, टप्प्याटप्प्याने प्रवेश घ्यावे आणि ते अ, पूर्ण करावे. निवडणुका आल्यात म्हणून नाही, परंतु तिकडची कार्यपद्धती आणि इकडची कार्यपद्धती ह्याच्यामध्ये जो अंतर आहे ते ह्या लोकांना माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांचं कार्य भावलेलं आहे, म्हणून त्यांनी इकडे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे उबाठा गटातील सर्व महत्त्वाचे आहेत. उदय रकीबे मला वाटतं जिल्हा चिटणीस होता.
जिल्हा सचिव आहे, बाकी सगळे
आमच्या ताई रंजना
रंजना सांगळे, रंजना सांगळे,
सांगळे,
सांगळे ह्या सुद्धा अ, तिकडच्या विभाग प्रमुख आहेत,
विभाग संघटक, विभाग.
अनेक कार्यकर्ते, भरत पाटील आहे, मोन्याचा आहे, पाटील आहे.
विभाग संघटक, अनेक कार्यकर्ते. भरत भाटे आहे आमचा, भरत भाटे पण जुना कार्यकर्ता आहे आमचा आणि तो तिकडे उद्धव ठाकरे गटातच अडकलेले होते हे सर्व. आणि आज त्यांनी अ, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अ, शिंदे अ, साहेबांच्या अ, पाठीमागे ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतला आणि शिवसेनेत आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.